इंदापूर पोलीस निरीक्षक सुर्यकांत कोकणे यांच्या विरोधात आंबेडकरी कार्यकर्त्यांचे इंदापूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन.
हे इंदापूर पोलिसांच्या किंवा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये जे काही बेकायदेशीर अवैध धंदे, जसं की मटका आहे, बेकायदेशीर दारू आहे, अवैध वाळूचा उपसा आहे, वाहतूक आहे, त्याचबरोबर भिगवण असेल किंवा इंदापूर असेल या भागामध्ये वेश्या व्यवसाय चालू आहेत. निरपराध जे कार्यकर्ते आहेत किंवा पत्रकार आहेत यांच्या विरोधामध्ये खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांना त्रास द्यायचा. केंद्र राज्य सरकार मोठ्या पातळीवरती मोठ्या मोठ्या नेत्यांना खोट्या केसेस करून दबाव आणून त्यांना पक्षात घेतं. ते तालुका पातळीवर सुद्धा हे प्रकार सुरू आहेत, खोट्या केसेस करायच्या, दबाव आणायचा. या विरोधामध्ये हे आंदोलन सुरू आहे. मागच्या काही दिवसापूर्वी एका पत्रकाराच्या वरती इंदापूर पोलिसांनी ॲट्रॉसिटीचा आणि सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल केला होता. घटना पोलिसांच्याच FIR नुसार 4 वाजताची आहे. घटनेचं स्थळ ठिकाण पोलीस स्टेशन आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला 9 वाजता. पोलिसांना 5 तास कोणी अडवलं होतं गुन्हा दाखल करण्यासाठी? हे लॉजिकली किंवा तर्कसंगत पटतं का कोणाला की एखादा पत्रकार पोलीस स्टेशनमध्ये जातो 4 वाजता, त्याला पोलिसाला आरेरावाची भाषा वापरतो, सरकारी कामात अडथळा आणतो, त्याला जातीवाचक बोलतो पोलिसाला पोलीस स्टेशनमध्ये, आणि त्या पत्रकाराला 5 तासाने त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. हे कोणालाच पटत नाही. जर दुसरी काही खरीच घटना असती, खरोखर झाली घटना असती, तर पोलिसांनी त्या आरोपीला लगेच जेलमध्ये टाकला असता. पोलिसाच्या बरोबर आरेरावी केली, त्याला जातीवाचक बोलला म्हणून 4 वाजून 2 मिनिटांनी त्याचा सत्कारात खोलीमध्ये बंद खोलीत चालू झाला असता. चला, खोटं किती बोलायचं?
मी एवढंच सांगेन की हे जे लोक अवैध धंदे करतायत, मटका जुगारला किंवा अवैध वाळूच्या व्यवसायाला किंवा वेश्या व्यवसायाला, असं चर्चा चालू आहे की ते हप्ता घेतात वगैरे. माझं असं अजिबात म्हणणं नाही की ते हप्ता वगैरे घेतात म्हणून. पोलीस अधिकारी जे आहेत हप्ता घेत नाहीत, तर ते पातीमध्ये किंवा पार्टनरशिपमध्ये धंदे चालू आहेत त्यांचे. जर बॅकवॉटरला जर तुम्ही गेला इकडं किंवा तुमच्या भागात सुद्धा वाळूचे धंदे चालू असतील, बावडा भागात सुद्धा, तर तुम्ही रात्रीच्या गाड्या, ट्रक असतील, यंत्र असतील, यामध्ये जर विचारलं तर तुम्हाला सांगतील की कोकणींचा पार्टनरशिपमध्ये आमचा धंदा आहे वाळूचा, हप्ता बिलकुल नाही, कोकणींच्या पार्टनरशिपमध्ये धंदा चालू आहे वाळूचा. मटके धंदे त्यांच्या पार्टनरशिपमध्ये आहेत, अवैध व्यवसाय वेश्या व्यवसाय त्यांच्या पार्टनरशिपमध्ये आहेत. आणि जर खोटं असेल तर आम्ही दाखवून देतो, म्हणजे मी नाही कुणी दाखवून देईल तालुक्यातला नागरिक. अतुल सोनकांबळे म्हणून पत्रकार आहे, त्याच्यावरती गेल्या महिन्यामध्ये खोटा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला गेला काही महिलांच्याकडून, त्याच्याविरोधात खोटी तक्रार लिहून घेण्यात आली. पुढं काय झालं नाही, सजग राहिल्यामुळं बाळासाहेब सरवदेंनी लगेच निवेदन दिल्यामुळं ते पुढं काय पोलिसांना करता आलं नाही. माझ्यावरती किंवा आमच्या तीन लोकांवर, 4-5 लोकांच्यावरती गुन्हा दाखल होता. चेन स्नॅचिंग, मी सकाळी सोन्याची सोडली, खंडणी मागितली. आता हे सुद्धा तालुक्याला माहिती आहे किंवा ज्यांनी ज्यांना माहिती आहे राहुल मकरेच्याबद्दल, राहुल मकरे असा कुठलाच गुन्हेगारी स्वरूपाचं काम करणार नाही त्यांना माहिती आहे. ज्या फिर्यादीनं तक्रार दिली त्याच्याबद्दल काय माझं मत नाही. फिर्यादीनं स्वतःच सांगितलं की मला PIने सांगितलं होतं, त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे की PIने आम्हाला सांगितलं राहुल मकरेचं नाव घे म्हणून. माझी फिर्यादीबद्दल काहीच तक्रार नाही. तुम्हीच सांगताय फिर्यादीला की तक्रार द्या म्हणून राहुल मकरेचं नाव घ्या. मी PI बद्दल बी काय बोलणार नाही ह्या प्रकरणामध्ये, पण ज्या लोकांनी खोटा गुन्हा दाखल करायला सांगितला, समान आहेत, कायद्याचं सर्वांना समान संरक्षण आहे. व्यक्तीला, भारतीय नागरिकाला अधिकार आहे जगण्याचा आणि त्या अधिकाराचं प्रोटेक्शन, त्याचं संरक्षण सरकारने केलं पाहिजे. जर एखादा अधिकारी, एखादा हरामी अधिकारी निरपराध लोकांना जेलमध्ये टाकत असेल खोट्या केसेस करून, तर ते संविधानाचं उल्लंघन आहे. हे काय फक्त माझ्या एकट्याबद्दल नाही, तर सगळ्या देशभर, महाराष्ट्रभर ह्या गोष्टी विरोधांना दाबण्यासाठी चालू आहेत. ह्या संदर्भामध्ये आम्ही तानाजी करचे असेल, मी असेल, हायकोर्टामध्ये उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. काही म्हणजे कोर्टातल्या तारखा आहेत किंवा काही इतर काम असल्यामुळं आम्हाला ज्यादा त्यात लक्ष घालता येत नाही, परंतु ही लढाई जयपराजयानं संपणार आहे. गेल्या 50 वर्षामधला की ज्या दिवशी आम्ही संघर्ष केला नाही, त्याच्यामुळे हे आमच्यासाठी नवीन नाही, नवीन त्यांच्यासाठी असतील ज्यावेळेस त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील.
वारंवार पंचायत समिती असेल किंवा तहसील कार्यालय असेल किंवा इतर प्रशासकीय कार्यालय असेल, तर त्या ठिकाणी जे काय उदाहरणार्थ आपले बहुजन समाजाचे लोक जातात, तर त्या असं निदर्शनास दिसून येत आहे की त्या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते राजकीय पॉलिटिक्स जे म्हणतो आपण त्याची जास्त निगडीत असल्या कारणास्तव त्यांना जरा चुकीची वागणूक देत आहे.
हां हां हां
ह्याच्यावर तुम्ही काय सांगू शकता? आणि त्यांना
PI कोकणींचं म्हणणं आहे की मी एकटाच महान आहे तालुक्यामध्ये, तहसीलदार सुद्धा कचरा आहे. म्हणजे मला जेवढे मान सन्मान आहे, माझी जी एवढी लोकप्रियता आहे तेवढी तहसीलदारांची नाही. तहसीलदार एक प्रमुख म्हणजे तालुक्याचा प्रमुख आहे प्रशासनामधला. आता ते तहसीलदारांना समजलं पाहिजे, त्यांनी कोणाची बाजू घ्यायची, काय करायचं. आता त्यांचा आपण म्हणजे आम्ही आमचा अपमान समजतो, कारण ते आमच्या जातीचे आहेत, आमचे प्रतिनिधी म्हणून ते प्रशासनामध्ये बसले. शेड्यूल कास्टचं आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, बनसोडे म्हणून नाही दिलं, शेड्यूल कास्ट म्हणून दिलं. शेड्यूल कास्टच्या एका व्यक्तीचा अपमान आम्हाला अपमान वाटतो. तहसीलदारांनी विचार केला पाहिजे सर्वांमध्ये. आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगताय की तिथं काम होत नाहीत, म्हणजे PWD आहे, तहसील कचेरी आहे, पोलीस स्टेशन आहे, MSCB आहे, किंवा जेवढे जेवढे शासकीय कार्यालय आहे तिथं काम होत नाहीत. आता ह्यांना आणलं कोणी?
बरोबर,
या अधिकाऱ्यांना आणलं कोणी?
प्रत्यक्षपणे भरणे मामांवर आरोप केले जातात.
आला नाही, आता सगळ्याला माहिती आहे की कोण आणतं. त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी जो असतो त्याला अधिकार असतात, तो जर सत्तेत असेल तर, आणि तो जर मंत्रिमंडळात असेल तर नक्कीच अधिकार असतात. मंत्रीच ठरवतात की आपल्या तालुक्यामध्ये कोण आलं पाहिजे, कोण नाही गेलं पाहिजे. जी जबाबदारी जी आहे ती मंत्री महोदयांची जबाबदारी आहे. आणि आता जे काल काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की नंतरचं आंदोलन मामांच्या घरी होणार आहे. आमची फडणवीसांना मामांच्या माध्यमातून विनंती आहे किंवा मामांनी फडणवीसांना अधिकार आहे की जर तुम्ही खरंच आणलं नसेल तर ही असली घाण आहे, दुर्गंधी आहे बीडची, बीडमध्ये खूप दुर्गंधी झालेली आहे, तर ती दुर्गंधी बीडवरून इकडं जी घाण आणली ती तिकडं घरी.